त्या दिवशी सकाळी मला आहे ना मुलांना टिफिनला देण्यासाठी इडल्या बनवायच्या होत्या. तर मी सकाळी 7 वाजताच आज रेशनचे तांदूळ घेतले 3 वाट्या मोठ्या आणि 1 वाटी ना सफेद उडदाची डाळ घेतली. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि दोन्ही पण एकत्र भिजत घातलं. त्यामध्ये मी 2 मोठे चमचे मेथ्या घातल्या. आता सध्या आहे ना पीठ फार्मेट व्हायला पावसाळ्यामध्ये ना थोडंसं लवकर आंबत नाही, तर मेथ्यांमुळे ना पीठ हे लवकर आंबून येतं आणि मेथ्या ह्या आपल्या शरीराला पण खूप पौष्टिक असतात, हाडांसाठी खूप चांगल्या असतात. त्यामुळं मेथ्या थोड्या जास्त घातल्या ना तरी पण छान. आणि मी 6 ते 7 तास तांदूळ आणि डाळ एकत्र छान भिजू दिली आणि व्यवस्थित असं मिक्सरला दळून घेतलं. हे बघा असं या पद्धतीने एकदम चिकन. आणि मी काय करते फ्रेंड्स, दळल्यानंतर लगेचच त्यामध्ये मीठ घालते. मीठ घातल्याने ना इडल्यांची जी टेस्ट आहे ना ती खूप छान येते. आणि दुसऱ्या दिवशी इडल्या बघा तुम्ही वेळेवर जे मीठ घालतो आणि आधी मीठ घालतो ना तर त्यात खूप टेस्टमध्ये लगेचच फरक कळतो. आणि पीठ आहे ना हे इतकं फेटायचं ना, जितकं फेटता येईल तितकं फेटायचं. म्हणजे मी शक्यतो हाताने फेटते, पण माझ्या ना हाताला थोडंसं लागलेलं होतं, त्यामुळं आज मी ना चमच्यानेच फेटलं. त्यामध्ये जितकी हवा भरता येईल ना तितकी भरायची, म्हणजे पीठ आहे ना दुसऱ्या दिवशी छान असं फर्मेट होऊन येतं आणि इडल्या एकदम फ्लफी अशा हलक्या होतात. तर ही एक टीप लक्षात असू द्या. तर पीठ हे जास्तीत जास्त फेटून मगच ठेवून द्यायचं उबदार ठिकाणी. तर अशा प्रकारे माझं आता इडलीचं वगैरे दळून झालं आहे आणि तेवढ्यात आहे ना बेल वाजली. तर वडील आले होते माझे. तर आईने ना वडिलांजवळ त्यांच्या शेतामध्ये ना आता सध्या खूप सारे
काय आणलंय?
इडे शेंगा आहे, खजूर आहे.
फळं पिकलेत.
हा का, खजूर आले का परत?
भरपूर आहे खजूर, अजून काही काय भरपूर आहे.
बर, एवढं घाई घाई घेऊन आले लगेच.
हा, मग काय तयार झालं, मग काय करते ठेवून.
बसा.
आंबे बस काय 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 काय.
हा, बरं बसा. काय याच्यात? केळी, शेंगा, हे काय डब्यात?
शेंगा, भजे आणि ते गोड काय म्हणतात काय हो?
हा, मम्मीने दिलं का?
हा.
चाणक्या, गोड चाणक्या बनवल्या असतील. हो.
खजूर.
हे खजूर आहे ना फ्रेंड्स, वडील म्हणत होते की जर तव्यावरती गरम केले, आता सध्या बाजारात खूप आलेले आहेत, तर तव्यावर गरम केले ना की खूप छान लागतात. थोडेसे भाजायचे आणि मग खायचे. तर आईने या गोड चाणक्या आणि भजे दिले होते. <laughs> आईचा जीव वेडा असतो, तिला वाटलं ही बनवते का नाही आता आखाड, तर तिने तळून दिलं वडिलांजवळ.
काय म्हणत्या खजूर?
काय करायचं
तर हे बघा एवढं सगळं वडील घेऊन आले आमच्यासाठी.
हा का, काय खजूर?
वडील जेवण करून आलेले होते, त्यामुळं त्यांनी फक्त चहा घेतला आणि इकडे मिस्टर बसलेले आहेत माझे. तर त्यांच्याशी गप्पा टप्पा झाल्या आणि चहा घेऊन ते गेले.
तर मला आहे ना आता वडील गेले, मला थोडंसं क्लिनिंगचं पण काम होतं. तर इथे ना मी फ्रीजमधलं थोडंसं जे आहे ना भाजीपाला ठेवायचे कंटेनर वगैरे ते काढले होते घासायला. तर आज आहे ना आम्हाला संध्याकाळी हळदीला जायचं होतं, तर त्यामुळं थोडंसं झपझपच मी कामं आवरून घेतले. तर इथे ना मी हे ऑनलाईन मागवलं होतं, मी मागच्या पण एका ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. तर हे स्टोरेज बॉक्स आहे फ्रीजमधलं. तर यात आहे ना आपण हिरव्या मिरच्या म्हणजे आलं, लसूण, त्यानंतर कढीपत्ता सगळं काही असं एका वेळेसच असं स्टोअर करून आपल्याला जेव्हा फोडणी द्यायची असेल तेव्हा घ्यायला आहे ना खूप इझी जातं. आणि हा जो अंड्यांचा कंटेनर आहे ना हा पण खूप छान आहे, अजिबात अंडे हलत नाही, फुटत नाही. तर तो पण मी आज क्लीन करून अंडी वगैरे सर्व त्यामध्ये भरून ठेवल्या. आता मला 8-10 दिवस आहे ना म्हणजे टेन्शन नाही. आज भाजीपाला वगैरे सगळं काही असं स्टोअर करून ठेवलं. आणि या पद्धतीने तर मी झपझप सर्व कामं उरकून घेतले. मला आहे ना एका खुर्चीला आहे ना रंग पण द्यायचा होता, तर ती टोमॅटो पण मी धुवून आहे ना गॅलरीमध्ये सुकत ठेवले. तर खुर्ची ना अशी गंजली होती फ्रेंड्स, आणि गंजल्यानंतर जर त्याला आपण ऑइल पेंट वगैरे दिला ना तर तो गंज कमी होतो किंवा गंजत नाही मग ती वस्तू. तर अशा पद्धतीने मी तिला थोडंसं पेंट केलं. त्यानंतर आहे ना मी संध्याकाळचं मला आहे ना कृष्ण म्हणे की मम्मी फिंगर चिप्स बनव, तर त्याला कसं आहे काही ना काही खावंसंच वाटतं, नेहमीच त्याला डोळे लागलेले असतात आणि बाहेर पाऊस चालू असल्यावर त्याला तेलकट वगैरे तळलेलं खायला अशी खूप मजा येते. तर मी त्याच्यासाठी ना 2-4 बटाटे असे कापले. तर फिंगर चिप्स आपण म्हणतो ना असे हे या पद्धतीने उभे कट केले आणि ते ना असे कपड्यावरती ना स्वच्छ पुसून घ्यायचे, म्हणजे त्याचं जे पाणी ना जितकं आपल्याला कोरडं करता येईल ना तितकं करायचं, म्हणजे ते क्रिस्पी क्रंची होतात किंवा तळताना ना नरम पडत नाही आणि जास्त वेळ पण जात नाही आपल्या तळण्यामध्ये. तर या पद्धतीने मी असं अगोदर रुमालावरती 10-15 मिनिट पसरवून ठेवले चिरल्यानंतर आणि पुसून घेतले स्वच्छ. तर त्यानंतर कडकडीत तेल तापवलं आणि त्यामध्ये थोडे थोडे असे टाकले आणि एकदम 5-6 मिनिट आहे ना खालीवर केले. तर हे बघा या पद्धतीने ते एकदम क्रंची कुरकुरीत छान झाले, टेस्टी. आणि त्यावरती ना थोडीशी चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकायचं. <clears throat> तर प्रत्येकाची चॉईस आहे, कोणी कोणी यावरती पिठी साखर पण टाकतं, ते पण छान लागतं. तर असं मी त्यांना बनवून दिलं.
तर तयारी करतानाचा जो व्हिडिओ आहे ना फ्रेंड्स, माझ्याकडनं स्किप झाला. तर आम्ही आता पिंपळगावला हळदीला निघालो आहे. तर माझ्या मिस्टरांच्या आत्या आहे ना चांदोरीच्या, त्यांच्या भाच्याचं आज हळद आहे आणि उद्या लग्न आहे. तर पिंपळगाव बसवंतला स्वयंवर लॉन्सला हे लग्न आहे. तर इथे आता आम्ही सगळ्या जमा झालेलो आहे. तर माझ्या शेजारी रेश्मा आहे, माझी जाव छोटी, आणि ते त्या शेजारी माझ्या मोठ्या जाऊ Manisha आहे. आणि माझ्या पुढे ना माझ्या नणंदबाई आहे आणि तिकडे त्या अर्चनाताई आहेत. म्हणजे सगळे आमचे जे रिलेटिव्ह आहेत ते सगळे जमा झाले होते हळदीसाठी. तर आता पूर्वीसारखे ना हळदीचे कार्यक्रम छोटे होत नाही, नंतर मोठे मोठे कार्यक्रम होतात. तर पूर्वीसारखे ना स्वयंवरचं लग्न पण झालेलं आहे. तर त्यामध्ये ना मी या व्हिडिओमध्ये टाकलं होतं. तर छान लग्न सोहळा पण खूप छान मस्त पार पडला. बाहेर आहे ना पाऊस चालू आहे म्हणून चालू त्यांना काही व्हॉइस ओव्हरमध्ये घेता आलं नाही. तर ते आता हे हॉलमध्ये आलो आहे, बँक्वेट हॉलमध्ये ना स्वयंवर लॉन्स म्हणून आहे पिंपळगाव बसवंतला. तर इथे हा लग्न सोहळा चालू आहे. तर लग्न पाहायला माझा खूप छान मस्त असा हा लग्न सोहळा पार पडला.
सचिव श्रीकांत या ठिकाणी की आमच्या विद्यालयाचे श्री पगार सर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात यावा.
तर इथे सगळे थोडासा फुलच्या आणि नवरदेवाने थोडासा मेकअप पण करायचा आहे. शेरवानी घातली होती, जोडा खूप सुंदर आहे आणि मस्त दिसत होते दोघं पण. आणि या आहेत वंदनाताई, तर नवरदेवाची मम्मी. तर बघा आपण आहे ना वरमाईला आहे ना लग्न काही एन्जॉय करता येत नाही, देणं घेणं आपल्या समाजामध्ये म्हणजे हे चालूच आहे, देणं घेणं त्यातच वेळ जातो. तर त्या हाय करत होत्या. सर्व पाहुणे मंडळी असे जमलेले होते ते त्यांचं साड्या वाटायचं काम चाललं आहे आणि त्यांच्या बहिणी वगैरे ना यामध्ये त्यांना मदत करत होत्या. तर हा बाहेरचा व्हिडिओ आहे नवरदेव नाचतानाचा मिरवणुकीचा, तर तो पण मी थोडासा यामध्ये टाकला जॉईन करून घेतला. नवरदेवाची एंट्री आणि हे बघा असं मस्त नियोजन होतं, छान असा हा लग्न सोहळा पार पडला. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.